आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
नमस्कार, Live Marathi परिवारातर्फे आपलं स्वागत. कोल्हापूरचं सराफी व्यवसाय किंवा कोल्हापूरची कलाकुसर ही खरोखरच जागतिक पातळीवर नोंद घेण्यासारखी आहे आणि बदलत्या संदर्भानं त्याचं प्रेझेंटेशन करण्याचं कोल्हापूरकरांचं बऱ्याच दिवसाचं बरीच प्रदीर्घ कालावधीचं एक स्वप्न असं म्हणता येईल, ते पुरीपूर्ती प त्याची परिपूर्ती झालेली आहे. आणि कोल्हापूर सराफ असोसिएशनचे राजेश राठोड आणि त्यांच्या समन्वयाने हे मोठं काम झालेलं आहे. इंडियन बुलियन ज्वेलर्स असोसिएशन यांनी वर्ल्ड गोल्ड कौन्सिल या दोन संस्थेच्या माध्यमात संपर्क साधून हे मोठं काम झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूरचा सराफ व्यवसाय आणि कोल्हापूरचं सर्व पर्यटन आणि कोल्हापूरचे पारंपरिक वैशिष्ट्य या एका व्हिडिओमधून आपल्यासमोर आलेली आहेत आणि जागतिक पातळीवर त्याची मोठ्या प्रमाणात दखल घेतलेली आहे. याबद्दल मी प्रथमच राजेश राठोड यांचं अभिनंदन करतो. आणि ही कल्पना आपल्याला कशी सुचली आणि हे इथपर्यंत कसा प्रवास झाला आपला?
नमस्कार. एखाद्या संस्थेमध्ये काम करत असताना अध्यक्ष या नात्यानं काहीतरी जबाबदारी असते. प्रत्येकाला असं वाटत असते की आपण ज्या संस्थेत काम करतोय त्या संस्थेच्या सभासदांचा किंवा त्या सं संस्थेशी संबंधित असलेल्या सर्व कारागिरांचा व्यवसाय वाढावा, त्यामध्ये उन्नती व्हावी. आणि कोल्हापूर ही एक कलानगरी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कलाकार जगप्रसिद्ध कोल्हापुरातले आहेत. कोल्हापूरचे दागिने हे फक्त काही ठराविक दागिने असे आहेत की जे फक्त कोल्हापुरातच तयार होतात. आता सोन्याचा वॅक्स बीड आहे, लाखी मणी आहे, हे जगात कोल्हापूरशिवाय कुठेही होत नाही. आपण जवळजवळ एक ग्रॅममध्ये दोनशे ते दोनशे वीस मणी तयार करतो आणि ते जगाच्या पाठीवर कुठेही होत नाही. त्या लाखी मण्यापासून वेगवेगळे आपले दागिने तयार होतात. लंबट माळा आहे, गोल माळा आहे, वज्रटीका आहे, ठुशी आहे, असे बरेच दागिने त्यापासून तयार होतात. आणि सध्या आपण कोणतीही टी व्ही सिरियल बघा किंवा पिक्चर बघा, त्यामध्ये सगळे हे कोल्हापूरचेच दागिने वापरले जातात. तर व्यवसाय करत असताना त्याची प्रसिद्धी कशी करता येईल याचा विचार करत असताना सराफी व्यवसायामध्ये सोन्याच्या दागिन्यांचं प्रेझेंटेशन किंवा सोन्याचा व्यापार कसा वाढेल ह्याच्यावरती काम करणारी वर्ल्ड गोल्ड कौन्सिल ही जागतिक पातळीवरती ही एक संस्था आहे. मग त्या संस्थेशी संपर्क साधून आमचे I B J म्हणजे इंडियन बुलियन ज्वेलर्स असोसिएशनचे महाराष्ट्राचे समन्वयक आहेत विजय लष्करे, त्यांच्या माध्यमातून वर्ल्ड गोल्ड कौन्सिलशी संपर्क साधून ते कोल्हापूरला त्यांनी भेट दिली त्यांच्या टीमनं. सगळं कोल्हापुरातलं आपण त्यांना दागिने व्यवसाय कसा चालतोय, वस्तू कशा तयार केल्या जातात हे सगळी त्यांना माहिती दिली. त्या टीमनं परत जाऊन त्याच्यावर अभ्यास करून ते दोन तीन महिन्यांनी परत आले. संपूर्ण टीमनं मग इथं शूटिंग केलं. दहा बारा दिवस ह्या परिसरात आपण शूटिंग केलं. मग त्यामध्ये कोल्हापूरचा पर्यटन वाढावा,
हेच तुम्ही त्यात केलेलं आहे की कोल्हापूरचं पर्यटन आणि कोल्हापूरचा सराफी व्यवसाय ह्या दोन्हीचाही समन्वय तुम्ही त्यामध्ये नेमकेपणे साधलेला आहे. ही सात ते आठ महिने सगळी प्रोसेस होती आणि ह्याचं जे ब्रीफ म्हणजे जे स्क्रिप्ट रायटिंग असतं त्यास तुमचं फार मोठं श्रेय आहे की तुम्ही हे सगळे जे मुद्दे त्यांनी दाखवले ते तुमच्या पहिल्यापासून डोक्यात होते किंवा कसं होतं काय?
नाही व्यवसाय वाढीसाठी काय करता येईल हे विचार करत असताना ते सगळे मुद्दे डोक्यात होते. आणि इथं आपल्याबरोबर दुसऱ्या पण बऱ्याच कारागीर संघटना आहेत, त्या सर्वांचं सहकार्य किंवा माझे जे सहकार्य आहेत माझ्याबरोबर काम करणारे त्या सर्वांच्या सहकार्यामुळं हा प्रोजेक्ट पूर्णत्वाकडे गेला.
कोल्हापूरचं तुम्ही रंकाळा असेल, शिवाजी पुतळा असेल, शिवाजी महाराज असेल, पॅलेस असेल आणि याचबरोबर सगळ्यात यात भावणार असं आहे की जे आपलं खिद्रापूर आहे आतापर्यंत दुर्लक्षित आहे ते तुम्ही नेमकेपणे यामध्ये आणि अगदी समर्पणे आलेलं आहे, तर ते तुमच्या पहिल्यापासून डोक्यात होतं, कसं नेमकं ते योग साधलेलं आहे सगळं?
न ते खिद्रापूरच्या मंदिराबद्दल मला सुद्धा एवढी माहिती नव्हती, परंतु खिद्रापूर मंदिर हे मून टेम्पल म्हणून ओळखलं जाते एवढी मला कल्पना होती. आणि त्यामध्ये मग आमचा एक साज आहे, साज चांद साज म्हणून एक प्रकार आहे, त्यावरनं ते खिद्रापूरचं आणि खिद्रापूरचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे जे कोल्हापुरातील लोकांना सुद्धा त्याबद्दल काय माहिती नाही आहे.
एवढी माहिती बरोबर आहे.
ह्या हिशोबाने ते खिद्रापूरचं शूटिंग घ्यायचं आमचं नक्की केलं आम्ही.
या ह्याच्यामध्ये खरंच खिद्रापूरलाही चांगलाच न्याय दिलेला आहे. आणि हे ब तुम्ही तसं हे तीन स्क्रिप्टिंग फायनल होऊन ते लंडनमध्ये जाऊन तिथनं ते फायनल झालेलं आहे. म्हणजे एवढं काटेकोर आणि इतकं कट टू कट हे सगळं बघितलेलं आहे. बॉलिवूड दर्जाचे सर्व मॉडेल आणि हे सर्व त्यामध्ये वापरलेलं आहे. तर तुम्ही याबद्दल तुम्हाला समाधान आहे, म्हणजे तुमच्या डोक्यात जे होतं ते पूर्णत्वास आलं असं वाटतं का तुम्हाला?
वर्ल्ड गोल्ड कौन्सिलचे आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहेत. आणि ही जी फिल्म किंवा व्हिडिओ त्यांनी जो तयार केला आणि हा व्हिडिओ दहा आठ दोन हजार चोवीसला संपूर्ण जगात सर्व देशामध्ये तो एकाच वेळी इन्स्टावरती प्रसिद्ध करण्यात आला. ह्यामुळे भारताच्या बाहेर पण जे देश आहेत त्या सर्व देशाच्या पटलावर कोल्हापूर हे नाव सगळीकडे गेलेलं आहे. त्यामुळे निश्चितच कोल्हापूरकरांना याचा फायदा होईल, सराफी व्यावसायिकांना फायदा होईल, तसंच कोल्हापूरचं पर्यटन वाढेल, हॉटेल व्यवसाय असेल किंवा बाकीचे व्यवसाय असतील ते सुद्धा वाढतील अशी एक आशा आहे.
कोल्हापूरकरांनाच माहीत नव्हते अशी सराफ्याचे बारकावे यामध्ये आलेत की जो सगळ्यात पत्रा पास्ता बारीक करण्याचे कौशल्य कोल्हापूरचं आहे, हे या निमित्तानं आले. ह्यामध्ये जे कलाकार जे आहेत किंवा जे कारागीर आहेत त्यांचं कसं आपल्याला सहकार्य आलं किंवा त्यांचे नेमकं जे कौशल्य आपण त्यामध्ये दाखवले तर त्याबद्दल कसा तुमचा अनुभव आहे?
म्हणजे कारा कोल्हापूरचे कारागीर आहेत हे एक प्रकारचे उत्तम दर्जाचे कलाकारच आहेत आणि व्यवसाय वाढत असताना रिटेलर लोकांचा किंवा होलसेलरांचा व्यवसाय वाढला तर त्या कारागिरांनाच ते काम मिळणार आहे.
आपले
आणि या प्रकारचा कारागीर बाहेर कुठं कोण हे करू शकत नाही. त्याच्यामध्ये वजनाची जी अट असते ती सर्वात कमी वजनाचे दागिने आपल्या कोल्हापुरातला कारागीरच तयार करू शकतो. आणि कारागिरांची पण उन्नती व्हावी असं आम्हाला वाटत असते आणि ते ह्यातून साध्य होईल असे आम्हाला वाटते.
कोल्हापूरचं पुन्हा एकदा अगदी रा राष्ट्रीय पातळीवर आणि तेवढ्याच आंतरराष्ट्रीय दर्जाने हे प्रेझेंटेशन झालेलं आहे. त्याबद्दल राठोड आणि त्यांच्या सर्व टीमचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि वपूकाईंनी म्हटलेलं आहे की आपलं नाणं खणखणीत असून चालत नाही, तर ते बाजारात कधी कधी वाजवून दाखवावं लागलं वाजून दाखवावं लागतं आणि तशा प्रकारे हे आपलं नाणं खणखणीत वाजून दाखवलेलं आहे. आणि आगामी काळात नक्कीच कोल्हापूरच्या सराफबरोबर पर्यटन व्यवसायही आणि कोल्हापूरचे अनेक अप्रकाशित पैलू यामुळं पुन्हा एकदा मा येतील आणि कोल्हापूरचा पर्यटन आणि सराफ व्यवसायाला यामुळे एक स्ट्रोक मोठी गती मानता येईल असं निश्चित वाटतंय. याबद्दल आपले आभार.
माझी सर्वांना विनंती आहे की कोल्हापूर सराफ व्यापारी संघाच्या माध्यमातून वर्ल्ड गोल्ड कौन्सिलने जो कोल्हापूरच्या कलानगरीचा जो व्हिडिओ तयार केलेला आहे तो आपण सर्वांनी पाहावा, आपल्या मित्रांना पण ते पाठवावा. त्यामुळे कोल्हापूरचे नाव संपूर्ण देशात परत एकदा उज्ज्वल होईल.